अक्कलकुवा व धडगाव तालुक्यामध्ये होलिकोत्सव मोठ्या प्रमाणात व आनंदात साजरा करण्यात येतो. मानाची व राजवाडी होळी म्हणून काठीच्या होळीला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. या ठिकाणी आबालवृद्ध होळीचा आनंद लुटण्यासाठी उपस्थित होत असतात. लांबच्या अंतरावर व्यापार, व्यवसाय, नोकरीनिमित्त गेलेले गावकरी मंडळी देखील या ठिकाणी परतीच्या प्रवासाला असतात. आपली हजेरी लावत असतात. भक्तिभावाने पूजा अर्चा करीत असतात. या ठिकाणी केलेला नवसपूर्ती सोहळा पूर्ण केला जातो. विशेषतः करून वर्षातला हा पहिला मोठा सण असल्यामुळे विविध प्रकारचे रूढी परंपरा देखील होलिकोत्सवापासून सुरू केली जाते. सातपुड्यातील होलिकोत्सव काठीच्या राजवाडी होळीला होळीच्या पाच दिवस अगोदरपासून सुरुवात होते, तर पाच दिवस नंतरपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहतो. या ठिकाणी पुरुष मंडळी विशेषतः करून तीस ते चाळीस दिवस अगोदरपासून पाळणीला सुरुवात करीत असतात. ही पाळणी विशेष महत्त्व करून शेतात, मंदिरात एकांतात राहून पूर्ण केली जाते. काठीतल्या राजवाडी होळी बघण्यासाठी अथवा दर्शन घेण्यासाठी थेट मंत्रालय स्तरावरून मंत्रिमंडळातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत असतात. तसेच शासकीय, निमशासकीय मंडळी देखील या ठिकाणी हजेरी लावित असतात. गावकऱ्यांचे विशेष सहकार्य तर असतेच, तर त्याचप्रमाणे पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात येत असतो. काठीतील राजवाडी होळी ही दिनांक तेरा मार्च रोजी होणार असून या ठिकाणी रात्रभर चा गजर होत असतो. सातपुड्यामध्ये रात्रभर ढोल, तासे, पिरी, घुंगरूंचा आवाज हा गुंजत असतो. मानवाला मंत्रमुग्ध करणारा हा व मानवाचे मन मोहून घेणारे वाद्य या ठिकाणी आपले आकर्षण निर्माण करीत असते. काठी येथील राजवाडी होळी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार असून रात्रभर या ठिकाणी रात्रभर ढोलताशांचा गजर तर होणार आहे व पिरी व घुंगरूंचा मधुर आवाज सातपुड्यातून गुंजणार आहे. दांडा ज्या ठिकाणी रोवला जातो त्या ठिकाणी माती ही नवसपूर्ती निमित्ताने प्रत्येक भाविक आपल्या हाताने आजही वापर हाताने माती काढीत असतात.